देवा बाप्पा गणराया, शिव पार्वतीच्या तनया. देवा बाप्पा गणराया, शिव पार्वतीच्या तनया, या हाकेला धावुनी मंगलमूर्ती मोरया. या हाकेला धावुनी मंगलमूर्ती मोरया. कोणी म्हणती गणराज, कोणी म्हणती एकदंत, मनोभावे करून सेवा तुला जोडितो हात. ध्यानी मनी तुझ आळवितो, चरणी मस्तक ठेवूनी. ध्यानी मनी तुझ आळवितो, चरणी मस्तक ठेवूनी. या हाकेला धावुनी मंगलमूर्ती मोरया. मंडळी, रामकृष्ण हरी. लवकरच बाप्पाचे आगमन होणार आहे आणि त्यानिमित्ताने आज एक नवीन गीत आपल्यासाठी नोटेशनसाठी घेऊन आलेलो आहे. पाहूया नोटेशन. प प प प प प ध प मा म म म म नि ध मा प. ही पहिली ओळ. दुसरी ओळ, त्यात व्हेरिएशन आहे. प प प प प प ध प मा म म म म नि ध मा प म ग रे सा. मग ध्रुपदाची ओळ. ग ग ग ग रे सा रे म रे सा नी रे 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 ग म ग रे सा. ग ग ग ग रे सा रे म रे सा नी रे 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 ग म ग रे सा. आता अंतरा पाहूया. प प प प प प ध प नी सा सा नि सा सा नि ध ध म प सा सा नि सा सा नि ध ध नि प. परत पहा. प प प प प प ध प नी सा सा नि सा सा नि ध ध नि प. या नोटेशनवरती दोन ओळी म्हणायचे. कोणी म्हणती गणराज, कोणी म्हणती एकदंत, मनोभावे करून सेवा तुला जोडितो हात. परत ध्रुपद पहिल्या ओळीप्रमाणे. प प प प प प ध प मा म म म म नि ध मा प. ध्यानी ध्यानी मनी तुझ आळवितो, चरणी मस्तक ठेवितो. ध्यानी मनी तुझ आळवितो, चरणी मस्तक ठेवितो. ग ग ग ग रे सा रे म रे सा नी रे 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 ग म ग रे सा. याच्या पुढे आणखी दोन अंतरे आहेत. जरा शब्दांची फोड करताना कठीण जाणार आहे, पण एखादी जर समजा एखाद्या शब्दाची फोड म्हणता नाही आली किंवा एखाद्या चरणाची ओळ नाही म्हणता आली तर मला व्हॉट्सअपवरती विचारू शकता, मी त्याचं ऑडिओमध्ये रेकॉर्डिंग करून पाठवेल. बाकी नोटेशन दोन्ही अंतऱ्याचं सेम आहे, तुम्ही जरूर प्रयत्न करा. याच्यामध्ये ग कोमल आहे, ध कोमल आहे, नी कोमल आहे, बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. धन्यवाद.